प्रधानमंत्री सूर्य घर योजना दोन हजार चोवीसचा लाभ फलटण शहरासह तालुक्यातील जनतेने घ्यावा. भारतीय जनता पक्षाचे फलटण शहर अध्यक्ष तथा माजी नगरसेवक अनुप शहा यांचे आवाहन.
पंतप्रधानांची जी योजना आहे, सूर्यघर योजना, या योजनेमधून लोकांचं लाईट बिल माफ करण्याचं काम केलं जाणार आहे आणि माझं गाव सोलर गाव ही भूमिका घेऊन फलटण शहर, शहरातील आणि तालुक्यातील सर्वच लोकांसाठी आपण ही योजना राबवत आहे, फलटण शहर भाजप आणि माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून. वास्तविक पाहता या योजनेच्या मध्ये जो खर्च येणार आहे, त्या खर्चाच्या ऐंशी टक्के कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्याचवेळी एक किलोवॅटला तीस हजार रुपये सबसिडी, दोन किलोवॅटला साठ हजार रुपये सबसिडी आणि तीन किलोवॅट पासून दहा किलोवॅट पर्यंत अठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी दिली जाणार आहे. ही सबसिडी नागरिकांच्या खात्यात डायरेक्ट येणार आहे. ही सबसिडी मिळवून देणे, त्यांचं लाईट बिलचं एमएसईबी मधलं काय असेल ते काम करणे, ऑनलाईन अर्ज करणे आणि सोलर युनिट बसवणे, हे सगळं काम एकाच ठिकाणावरून आपण सिद्धेश्वर इलेक्ट्रिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स वाल्याकडनं करून घेतोय. त्याचे मयूर जठार आणि विशाल लोखंडे हे या ठिकाणी असणार आहेत. याचे फॉर्म ऑनलाईन भरण्याची सोय सुद्धा आपण उपलब्ध केली आहे. या पॅम्पलेटवर मागं क्यू आर कोड आहे. या क्यू आर कोड स्कॅन केला की फॉर्म भरायची लिंक ओपन होतीये. ती लिंक ओपन झाली की तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे किंवा ज्यांना या योजनेचा सहभागी व्हायचंय, फायदा घ्यायचा आहे, त्यांनी फलटण शहर भाजपचे जे कार्यालय स्वराज पतसंस्थेच्या समोर मेटकरी कॉम्प्लेक्समध्ये, तिथं सकाळी ते दुपारी एक किंवा माझं जे संपर्क कार्यालय मी केलेलं आहे शुक्रपेठमध्ये, तिथं दुपारी तीन ते पाच या वेळेत यायचंय. त्या ठिकाणी आल्यानंतर तुमचा फॉर्म भरून घेऊन तुम्हाला ही योजनेचा फायदा देणार आहे. जे लाईट बिल तुम्ही भरता तेवढ्यापेक्षा पण कमी हप्ता तुम्हाला येणार आहे. हा पाच वर्षाचा किंवा दहा वर्षाची परतफेड असेल आणि याला पंचवीस वर्षाची, सत्तावीस वर्षाची वॉरंटी आहे. तीस तीस वर्षाची वॉरंटी आहे आणि बोल ना.
बारा वर्ष प्रोडक्ट वॉरंटी आहे आणि रिमेनिंग सत्तावीस वर्ष परफॉर्मन्स.
वॉरंटी आहे रिमेनिंग.
बारा वर्ष प्रोडक्ट वॉरंटी म्हणजे त्या वस्तूचीच वॉरंटी बारा वर्ष आहे आणि त्याचा परफॉर्मन्स आपण म्हणतो वर्षभर चालेल, दोन वर्ष चालेल, पण तीस वर्ष चालण्याची त्याची, सत्तावीस वर्ष चालण्याची त्याची वॉरंटी आहे. यामध्ये सर्वात कमी दर आपल्याला सिद्धेश्वर इलेक्ट्रॉनिक्स चालते, त्यामुळे त्यांना आपण हे काम देतोय. त्यांच्याकडनंच आपण हे सगळं सोलरचं काम करून घेणार आहे. यासाठी लागणारे कागदपत्र आणि ह्या सगळ्याची माहिती आपल्या माध्यमातून सर्वसामान्यापर्यंत जावी. माझी प्रेस म्हणजे ठोकाठोकीची प्रेस एवढीच आजपर्यंतचा जो इतिहास आहे तो बदलून, आवाज कमी करा आवाज, ते ती भूमिका न ठेवता पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन सर्वसामान्यांचं काम झालं पाहिजे, सर्वसामान्यांना योजना पोहोचल्या पाहिजेत या भूमिकेतनं लाडकी बहीण योजनेचा सगळ्यात पहिले फॉर्म माझ्या इथं भरून घेतले गेले भारतीय जनता पार्टीकडनं आणि माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून साधारणपणे आठशे महिलांचे फॉर्म आपण भरले. या आठशे पैकी माझ्या माहितीप्रमाणे एक दोन चार सोडले तर सगळ्याचे पैसे आलेले आहेत. आता जे दोन चार राहिले त्यांचं लिंक नाही किंवा बँक खात्यामध्ये केवायसी केलेली नाही अशांचे फक्त राहिलेले आहेत. त्यानंतर वयोश्री योजना तर एक्सक्लुझिव्हली पहिल्यांदा आपण आणली तालुक्यामधली आणि आपण फॉर्म भरले, साधारण एक हजार फॉर्म त्याचे भरलेले आहेत वयोश्री योजनेचे. तालुक्यातल्या काही लोकांनी भरलेल्यांना पैसेही आलेले आहेत. वयोश्री योजना यशस्वी झाल्यानंतर बांधकाम कामगारमध्ये सुद्धा आपण विनामूल्य आणि मोफत भांडी दिलेली आहेत. खासदार साहेबांनी चार हजार लोकांना दिली आहेत. फलटण शहर भाजपच्या माध्यमातून दोनशे लोकांना माझ्या वार्डातल्या भाग प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा मधल्यांना मी दिलेली आहेत. या योजनेमध्ये प्रभाग क्रमांक दहा आणि अकराला शासनाचे तीस हजार रुपये सबसिडी आहे. त्याच्यामध्ये व्यक्तिगत अनुप शहा दोन हजार रुपये टाकून ती बत्तीस हजार प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा मधल्यांना दोन हजार रुपये एक्स्ट्राची सबसिडी देणार आहे. माझी विनंती राहील की कुठेतरी याची चौकटीत याची नोंद घ्यावी आणि लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवावी. दोन हजाराची जादाची सबसिडी वॉर्ड क्रमांक किंवा प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा मधील लोकांना देणार आहे. या योजनेमध्ये फायदा काय होणार आहे तर तुमची लाईट ही सोलर जनरेटेड लाईट होणार आहे. तुम्हाला सोलरची लाईट असल्यामुळे लाईट बिल फक्त जे मीटर भाडे आहे तेवढंच शंभर रुपये सव्वाशे रुपये जे आहे तेवढंच येणार आहे. आणि तुमची जादा लाईट झाली आणि ते जर तिकडे जमा राहिली तर तुमचे तेही पैसे पुढच्या वर्षापासून कमी होत जातात. आजच्या पुढच्या ह्याच्यापासून ते कमी मायनस मध्ये दिसत जातात. आणि ह्याचं बिलिंग सायकल जे असतंय ते एकतीस मार्च ते एक एप्रिल, एक वर्षामध्ये तुम्ही वापर आणि केलेला वापर आणि कमी जास्तीचा वापर दिसून येतो.
जे I S I mark असलेलं जे प्रोडक्ट आहेत, चॅनल पॅनल आहेत, हे जे तेच पॅनल आपण वापरणार आहेत.
D C R.
DCR panel म्हणजे जे कंपनी अप्रूव्ड आहे ह्याच्या सबसिडीसाठी, त्यालाच आपण या ठिकाणी वापरणार आहे. वास्तविक पाहता दुसरी प्रेस राजकीय जी आहे ते आपण घेऊयात नंतर एक दोन दिवसांनी.